वक्फ बोर्डाच्या त्या जागेवर राजकीय पुढाऱ्यांचा डोळा आहे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे निवासस्थानी प्रतिपादन. गोरगरिबांना हटवून त्या ठिकाणी मोठे व्यावसायिक उभा करण्याचे मनसुबे आहेत, गोरंट्याल. फुकटनगर येथील रहिवाशांना आपला पाठिंबा आहे, गोरंट्याल. Jalna शहरातील फुकटनगर भागातील वक्फ बोर्डाच्या जागेचा विषय सध्या ऐरणीवर असून वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांनी अतिक्रमण हटवण्याच्या सूचना दिल्यानं फुकटनगर भागातील नागरिकांमध्ये एकच तारांबळ उडाल्याचं दिसून येत आहे. याविषयी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक दहा रोजी शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधत असताना म्हटलंय की आपण निवडणुकीपूर्वी येथील नागरिकांशी संवाद साधला होता, परंतु काही लोक इकडे तिकडे जाऊन त्यांनी आश्वासन घेतलं, परंतु आपण पूर्णतः त्यांच्या पाठीशी असून या जागेवर जालन्यातील काही राजकीय नेत्यांचा कानाडोळा आहे. या भूखंडावर उद्योग उभारणीसाठी काही राजकीय नेते खटाटोप करत असून गोरगरिबांना हटवण्याचा प्रयत्न करत असल्याचं गोरंट्याल म्हणाले. यावेळी त्यांनी आपली भावना शायरीच्या माध्यमातून व्यक्त केली. अगर खिलाफ है हो दो होने दो, जान थोड़ी है, ये सब धुआं है, कोई आसमान थोड़ी है, लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है. अशा शायरीतून गोरंट्याल यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
हे बघा, त्या फुकटपुराच्या लोकांना मी स्वतः त्यांना पाठिंबा देतो. ते अतिक्रमण कशासाठी करतात त्या लोकांना मी सांगतो की ते अतिक्रमण हटून जे राजकीय नेते जालन्याचे त्यांना ते भूखंड पाहिजे आणि त्या भूखंडावर काही मोठा उद्योग करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, म्हणून ते उठवण्याचा प्रयत्न आहे. आणि मी अगोदरही त्या लोकांना बोललो होतो की या जे लोक आश्वासन देतात ते कोणतंही आश्वासन पूर्ण करणार, पण लोक ऐकले नाही. कोणी इकडे गेला, कोणी तिकडे गेला. म्हणून मी एक शेर म्हटलं होतं त्यावेळी, आणि म्हणजे मी पडल्यानंतर, छोड़ जाने को कहता है जाने दो, जान थोड़े ही है, अरे दुआ है दुआ, आसमान थोड़े ही है, लगेगी आग तो सभी आएंगे जद में, या हमारा अकेले का मकान थोड़े ही है. सुरू झाला था. काल आबडचं एक प्रकरण झाला, वक्फ बोर्ड झाला, तर सुरू.